नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिंदीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. मित्रांनो, 15 ऑगस्टनंतर आपली चाचणी परीक्षा होणार आहे, त्यासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे प्रश्न आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये नक्की येतील. यासाठी विचारलेला अभ्यासक्रम आपल्या इयत्ता सातवीचं हिंदीचं जे काही पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकातील पहिल्या इकाईमधले अर्धे पाठ आपल्याला या परीक्षेसाठी विचारले जातील. साधारणतः 4 किंवा 5 पाठांवर आधारित आपल्याला ही चाचणी विचारलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सातवी, विषय हिंदी, घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित, गुण 20. प्रश्न पहिला अ, रिक्त स्थानों की पूर्ती करो. बघा, या ठिकाणी 3 गुणांसाठी आपल्याला 3 गाळलेल्या जागा विचारलेल्या आहेत. साधारणतः प्रत्येक पाठावर आधारित एक गाळलेली जागा आपल्याला विचारली जाईल. सर्व पाठांवर च्या गाळलेल्या जागा आपण पाठांतर करून ठेवा. बघा, पहिलं, चिंकी से तनिक याचना करो. उत्तरासहित मी गाळलेली जागा वाचते. 2, रोजगार की तलाश में लोग शहर जा रहे हैं. 3, एक ही पौधा उन्हें है फालता. या पद्धतीने कोणत्याही 3 गाळलेल्या जागा आपल्याला विचारल्या जातील. ब भाग बघा, उचित जोडिया मिलाइए. अ गट आणि ब गट, 2 गट दिलेले, 2 गुणांसाठी आपल्याला जोड्या लावा विचारलेल्या आहेत. बघा, पहिलं, दादी माँ का परिवार, त्याचं उत्तर आहे रमाकांत कांत. क हा पर्याय बरोबर आहे. लेखकाचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. दुसरं, देहात और शहर, अ अभिषेक पांडे. या पद्धतीने लेखकांच्या आणि पाठाच्या नावांच्या जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, 3 गुणांसाठी एक वाक्य में उत्तर लिखिए. 3 एका वाक्यात या ठिकाणी विचारलेले आहेत. बघा, पहिलं, वाचन मेला कहाँ लगा है? त्याचं उत्तर आहे एक बडे खुले परिसर में वाचन मेला लगा है. त्यानंतर दुसरं, चुस्कू मुस्कू ने किससे जाल काटा? त्याचं उत्तर आहे चुस्कू मुस्कू ने अपने पैनव दांतों से जाल काटा.
तीसरा प्रश्न, बड़प्पन की कसर रह जाने पर क्या काम नहीं देती? उत्तर, बड़प्पन की कसर रह जाने पर कुल की बड़ाई काम नहीं देती. या पद्धतीने तिन्ही गाळलेल्या जागा जर आपण कंप्लीट केल्या तर आपल्याला 3 पैकी 3 गुण हे मिळतील. ब भाग बघा, पुढचा प्रश्न, निम्नलिखित शब्दों के वाक्यों में प्रयोग करो. बघा, दोन शब्द या ठिकाणी दिलेले आहेत 2 मार्कांसाठी आणि त्याचं आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. आपण या व्यतिरिक्तही वाक्य लिहिलं तरी चालणार आहे. मी नमुना दाखल एक दोन वाक्य या ठिकाणी आपल्याला बनवून दाखवते. बघा, पहिलं राजा, दशरथ एक प्रतापी राजा थे. दुसरं देहात, देहात आज भी शहर से अधिक भाग्यशाली है. या पद्धतीने आपण पाठांवर आधारितही वाक्यरचना केली तरीही चालणार आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, निम्नलिखित प्रश्नों के 2-3 वाक्यों में उत्तर लिखिए. 1, दादी के परिवार में कौन कौन थे? त्याचं उत्तर आहे, दादी माँ के परिवार में नीलू चिड़िया थी जो अपने 2 बच्चों टीनू मीनू के साथ आंगन के बरगद के पेड़ पर घोंसला बनाकर रहती थी. पेड़ के नीचे बिल बनाकर चिंकी चूहिया रहती थी. चिंकी के भी 2 बच्चे चुस्कू मुस्कू थे. या पद्धतीने दादी माँ के परिवार के लोगों की बातें आपको यहाँ पर लिखनी है. अगला प्रश्न, शहर ने देहात को भाग्यशाली क्यों कहा? बघा त्याचं उत्तर, देहात आज भी शहर से अधिक भाग्यशाली है क्योंकि वह आज भी प्रदूषण रहित वातावरण है, खुला खुला परिसर है, न धुआं है न वाहनों की चिल्लायु, हरे भरे पेड़ है, रात में तारों भरा आसमान है, तो सवेरे उगते सूरज की लालियाँ देखने को मिलती है. इस तरह से शहर और देहात को भाग्यशाली क्यों कहा है, इसका कारण आपको बताना है. अगला प्रश्न चौथा, समानार्थी शब्द लिखो 2 अंकों के लिए. 1, नेत्र आँख, युक्ति उपाय. ब भाग, विरुद्धार्थी शब्द लिखो 2 अंकों के लिए. 1, कांटा फूल, कठिनता सरलता. अगला प्रश्न 2 अंकों के लिए, निम्नलिखित वर्णों से सार्थक शब्द बनाकर लिखो. 1, शकुलिहा, त्याच्यापासून सार्थक शब्द बनतो खुशहाली. हिंदी वर्ड्स आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर दुसरं, यासजाम समझाया.
या पद्धतीने आपल्याला सार्थक शब्द बनवून लिहायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची हिंदी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.